Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पितृपक्षामध्ये करा खात्रीशीर उपाय, तुमचा पितृदोष हा 100% कमी होईल. तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास जाणवत असेल तर त्याचं निराकरण करण्यासाठी पितृपक्ष हा उत्तम आहे. पितृदोष दूर करण्यासाठी तसेच श्राद्धाचे किती प्रकार आहेत तर ते अधिक जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता बघा की रामायण आणि महाभारतांमध्ये पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण याचा उल्लेख आहे. पितृपंधरवड्यामध्ये आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये हा कालावधी हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात 3 ऋण सांगितलेले आहेत. पहिला देवऋण, दुसरं ऋषी ऋण आणि तिसरा पितृऋण. म्हणजेच हा पितृपंधरवडा हा यासाठी उत्तम काळ मानला जातो. आता पहिला उपाय आहे तो पितृपक्षामध्ये कावळ्याला भोजन द्यायचं आहे. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने देवण दिलं जातं. एक पान गच्चीत ठेवून कावळ्याला ते खाण्यासाठी बोलवलं जातं. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणे किंवा जेवायला देणे हे अत्यंत शुभ असून त्यातून तुम्हाला मिळणाऱ्या दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आपण कळत न कळत काही निसर्गाचं काहीतरी <clears throat> आपण चुका करतो. म्हणजेच ऋषीमुनींच्या मतानुसार आपले पूर्वज हे कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात. या काळात मादी कावळ्या पिल्लांना जन्म देते आणि त्यांना पौष्टिक आहाराची गरज असते. आणि कावळा हा प्रजातीचे संरक्षण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण कावळा पृथ्वीवर स्वच्छ ठेवण्यात मोलाची कामगिरी पार पाडतो. तसंच वड, पिंपळ यासारख्या बहुउपयोगी वृक्षांचे पुनरुत्पादन कावळ्यांच्या मार्फतच होत असते आणि म्हणून कावळ्याला शनीचे प्रतीक मानलं जातं. आता दुसरा उपाय आहे ते म्हणजे पिंपळ आणि वड या दोन वृक्षांना शास्त्रामध्ये खूपच महत्त्व आहे. धार्मिक विधीसाठी, पर्यावरणासाठी हे वृक्ष फार महत्त्वाचे आहेत. पिंपळ 100% ऑक्सिजन देतो आणि त्यामुळे कावळ्यांना जेवू घालून आपण निसर्गाचे ऋण देखील कमी करू शकतो. आता तिसरा उपाय आहे तो म्हणजे पितृदोष दूर करण्याचे. तब्बल 18 वर्षानंतर पितृपंधरवड्यामध्ये कन्या राशीत केतूसोबत सूर्य असणार आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत हा योग जुळून येतो आहे त्यांनी केशर घातलेली खीर तयार करून त्याचे दान करायला हवे. जर तुम्हाला पितृदोषाचा त्रास होत असेल तर या उपायासह दानधर्म देखील तुम्ही करू शकता. तुमचा पितृदोष नक्की कमी होईल. तसंच तुम्ही काळे तीळ पाण्यात मिसळून दक्षिण दिशेला अर्पण केल्यास पूर्वज प्रसन्न होतात. तसेच काही विशेष तिथीमध्ये देखील श्राद्ध केल्यास पितृदोषातून मुक्ती मिळते. चौथा उपाय, पितृपक्षातील जे काही श्राद्ध आहे त्या श्राद्धाचे प्रकार आहे ते पुढीलप्रमाणे आहे. आता पहिलं आहे ते म्हणजे पंचमी श्राद्ध. म्हणजे ज्या पूर्वजांचा मृत्यू अविवाहित स्थितीमध्ये आणि पंचमी तिथीला झाला असेल त्यांचे श्राद्धही पंचमी तिथीला केले जाते. त्याच्यानंतर दुसरं आहे ते म्हणजे नवमी श्राद्ध. नवमी तिथीला मातृनवमी असं म्हटलं जातं. या तिथीला श्राद्ध केले असता कुळातील दिवंगत महिलांचं श्राद्ध केलं जातं.
तिसरं आहे ते म्हणजे चतुर्दशी श्राद्ध. ज्या नातेवाईकांचा अकाली मृत्यू झाला आहे त्यांचे श्राद्ध हे चतुर्दशी तिथीला केले जाते. आणि त्याच्यानंतर येतं ते चौथं म्हणजे सर्व पितृ अमावस्या. ज्या नातेवाईकांच्या मृत्यूची तिथी निश्चित माहीत नाही त्यांचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्या या दिवशी केले जाते. जसे देवी देवता आपल्या घरी येतात आणि आपण त्यांचा आदर करतो, त्यांच्यासाठी खास भोजन तयार केले जाते, त्याचप्रमाणे पितृपंधरवड्यात आपले पूर्वज घरी येतात आणि आपण दिलेले भोजन ग्रहण करून तृप्त होतात, त्यांना आपल्याला आशीर्वाद देतात. येणाऱ्या पिढीसाठी आणि निसर्गाच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. पाचवा, पिंपळाचं झाड हे पितृपक्षामध्ये विशेष लावलं जातं. याशिवाय पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं असं मानलं जातं. यामुळे कुटुंबात आनंद येतो. पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास असतो आणि त्यामुळे पिंपळाच्या झाडावर पाणी आणि तीळ मिसळून दूध अर्पण करावं. यामुळे पितरांची तृप्ती होते. पितृपक्षाच्या प्रत्येक संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा आणि पितृसूक्ताचं पठण करावं. यामुळे पितृदोष दूर होतो, पैशाचं संकट दूर होतं. पुढचा उपाय आहे तो म्हणजे तुलसी माता किंवा तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. पितृपक्षामध्ये तुळशीची पूजा केल्यानं पितर देखील संतुष्ट होतात आणि त्यासोबतच माता लक्ष्मी देखील आपल्या घरात वास करते. पुढचा उपाय आहे तो म्हणजे पितृदोषाचा टाळण्यासाठी 5 पंचमुखी असेल, 7मुखी असेल, 8मुखी असेल, 12मुखी असेल तर रुद्राक्ष धारण करू शकता. नववा उपाय आहे तो म्हणजे पितृपक्षात संध्याकाळी जिथे पाणी ठेवले असेल तिथे पितरांच्या नावाने दिवा लावावा असं म्हटलं जातं. यामुळे घरात सुख शांती कायम राहते. आता पुढचा उपाय, घरात पितृदोष आहे की नाही हे कसं ओळखावं? तर पितृदोषाची लक्षणं काय किंवा या पितृमुक्तीसाठी उपाय काय काय करायचे आहेत? तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्ष हा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण बघा की शास्त्रानुसार पितरांच्या आशीर्वादाने कुटुंब आणि आपल्या घराची भरभराट होते. पण जर पितृदोष असेल तर त्याचे परिणाम हे 7 पिढ्यांना भोगावे लागतात. त्यामुळं घरातील पितृदोष कसा ओळखावा आणि त्याचे उपाय. आता पहिलं बघा की पितृदोष म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर विधीनुसार त्याचे अंतिम संस्कार झाले नाहीत किंवा एखाद्याचा जर अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबातील सदस्यांना पितृदोषाचा फटका अनेक पिढ्या सहन करावा लागतो. यासोबतच पितृदोषाच्या अशुभ प्रभावापासून सुरक्षित राहण्यासाठी आयुष्यभर उपाय करावे लागतात. मग हा पितृदोष ओळखायचा तर कसा? तर कुटुंबात पितृदोष असेल तर अचानक अपघात, नोकरी किंवा व्यवसायात प्रगती न होणे, कौटुंबिक कलह, मुलांशी संबंधित समस्या, लग्नात अडथळे, सतत आजारीपण इत्यादी लक्षणं आपल्याला जाणवायला सुरुवात होतात.
मग आता पितृदोषामुळे माणसाला त्याच्या आयुष्यात संततीचे सुख मिळत नाही किंवा अनेक वेळा मूल अपंग, मतिमंद असते. काही वेळा मूल जन्माला आल्यानंतर लगेचच मरण पावते. नोकरी व्यवसायामध्ये कष्ट करून देखील नुकसानच होत असतं. कुटुंबात सतत मतभेद किंवा ऐक्याचा अभाव असतो. कुटुंबात शांतीचा अभाव असतो. कुटुंबातील काही व्यक्ती ह्या नेहमीच आजारी पडत असतात, उपचार करूनही बरं होत नाहीत किंवा कुटुंबातील विवाहयोग्य व्यक्तींचा विवाह लवकर जुळून येत नाही किंवा लग्नानंतर घटस्फोट किंवा वेगळं होणं हे घडून येतं. मग या पितृदोषाच्या बाबतीत एखाद्याचा स्वतःच्या लोकांकडून विश्वासघात होतो. पितृदोषामुळे माणूस पुन्हा पुन्हा अपघाताचा बळी ठरतो. त्याच्या आयुष्यात घडणाऱ्या शुभ कार्यात अडथळे येतात आणि कुटुंबातील सदस्य अनेकदा अडथळ्यांच्या प्रभावाखाली राहत असतात. त्यामुळे घरामध्ये अनेकदा ताण आणि त्रास असतो. आता मग पितृदोष कशामुळे होतो? तर पितरांचं योग्य अंतविधी तसेच श्राद्ध न करणे किंवा पूर्वजांना विसरणे किंवा त्यांचा अपमान करणे किंवा धर्माविरुद्ध वागणे किंवा पिंपळ, कडुनिंब आणि वडाची झाडं तोडणे, त्याच्यानंतर साप मारणे किंवा कोणाकडून तरी तसं करून घेणे. म्हणजे पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही पितरांच्या मृत्यूच्या तिथीला किंवा श्राद्ध पक्षात सर्व पितृ अमावस्येला तर्पण करावे आणि ब्राह्मणाला भोजन अर्पण करावे. जमेल तेवढे दान करा. पितृदोष शांत करण्यासाठी पितृपक्षात दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. यामुळे पितृ प्रसन्न होतात. तसंच वर्षातील प्रत्येक एकादशी, चतुर्दशी आणि अमावस्येला त्रिपिंड श्राद्ध करावं. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर काळे तीळ, मीठ, गहू, तांदूळ, गाय, सोने, वस्त्र, चांदी यांचे दान केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी पिंपळाचे झाड लावू शकता. त्याची काळजी घ्या. श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचे रोज पठण करा. यामुळे देखील पितृदोष दूर होतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बोल श्री Swami samarth. जय जय Swami samarth.